Dhanu Rashi. धनु राशीच्या व्यक्ती मनमिळावू आणि आनंदी स्वभावाच्या असतात. त्या त्यांच्या प्रभावशाली व असाधारण स्वभावाने इतरांना त्यांच्याकडे आकर्षित करतात. धनु राशीच्या व्यक्ती महत्वाकांक्षी व इतरांसाठी प्रेरणादायी असतात. या व्यक्ती आपले काम पूर्ण उत्साहाने व धैर्याने पार पाडतात. या व्यक्ती बोलण्यापेक्षा कृतीवर जास्त विश्वास ठेवतात. आर्थिक दृष्टिकोनातून वर्षाची सुरुवात चांगली राहील. अकराव्या स्थानात गुरुच्या प्रभावामुळे उत्पन्नात सातत्य राहील. वेगवेगळ्या मार्गाने उत्पन्न वाढत राहील, परंतु एप्रिल नंतर गुरुचे संक्रमण असल्याने आर्थिक परिस्थिती फारशी चांगली राहणार नाही. अचानक खर्च उद्भवतील, ज्यामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. कोणालाही पैसे उसने उधार देऊ नका, ते परत मिळणार नाहीत. कोणतीही गुंतवणूक करताना कायदेशीर गोष्टी पाहाव्यात, नाहीतर मोठ्या नुकसानाला सामोरे जावे लागू शकते. यावर्षी नोकरी व व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पहिले चार महिने सकारात्मक व चांगले जातील. या काळात तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू केले तर त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. एप्रिल नंतर सहाव्या स्थानातील गुरुच्या संक्रमणामुळे व्यवसायात व नोकरीत चढ उतार राहतील, परंतु गुरुची उपासना करून गुरुवार केल्यास कोणतेही काम करण्यासाठी तुमचा आत्मविश्वास वाढेल. केलेल्या मेहनतीचे फळ उशिरा का होईना तुम्हाला नक्की मिळेल. जे लोक नोकरी बदलण्याचा किंवा त्यांच्या व्यवहारा व्यवसायात काहीतरी नवीन करण्याचा विचार करत आहेत त्यांना यश मिळू शकेल. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगले राहील. पाचव्या घरात गुरुच्या प्रभावामुळे उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना चांगल्या शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश मिळेल. एप्रिल नंतर मात्र शनीच्या राशीवरील प्रभावामुळे परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. यावर्षी पहिले चार ते पाच महिने तुमच्या राशीवर गुरुच्या प्रभावामुळे तुम्ही शारीरिकदृष्ट्या निरोगी राहाल, परंतु एप्रिल नंतर गुरुच्या प्रतिकूल संक्रमणामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. संसर्गजन्य रोग, पोटाचे व हाडांचे आजार बळावतील. यामुळे आजारपण अंगावर काढणे टाळावे. कौटुंबिक बाबतीत हे वर्ष संमिश्र जाईल. कामाच्या व्यापामुळे तुम्ही कुटुंबाला जास्त वेळ देऊ शकणार नाही. पाचव्या स्थानात गुरुच्या प्रभावामुळे पहिल्या चार महिन्यात नवविवाहितांना संततीचे सुख मिळेल. मुलांसाठी वर्षाची सुरुवात अनुकूल राहील. आपल्या मुलांची शिक्षणात आवड वाढेल. कुटुंबातील विवाहयोग्य मुलामुलींचे विवाह जुळून येतील. एप्रिल नंतर थोडासा प्रतिकूल काळ असल्याने मुलांची प्रकृती बिघडू शकते.
चौथ्या स्थानात राहूच्या संक्रमणामुळे कौटुंबिक वातावरण बिघडू शकते, त्यामुळे आपल्याला कुटुंबात समतोल राखावा लागेल.